मागे एकदा माझा मुलगा थोरला प्रशांत, तो 50 किलोमीटर लांबवर राहायचा आणि आम्ही त्याच्याकडे राहायला गेलो. तो रविवारचा दिवसाचा सेंटरचा कार्यक्रम होता. ते सेंटरला जाताना कार होती त्याची. सेंटरला जाताना एक 2-3 मिनटं असताना आम्ही जवळ आलो होतो, म्हणजे साधारण आपण आलो घरी जिथनं आलो ना तिथनं एवढं लांब असेल कारमध्ये, पण उशीर होत होता. आणि मी संतापलं त्याला, म्हटलं की तुझ्या गाडीमध्ये मला पुन्हा विचारू नको तू, मला उशीर झाला चालत नाही बिलकुल. तर आमच्याच कोणीतरी म्हटलं की काय तुम्ही 5 मिनटं उशिरा गेले तर आकाश कोसळत नाही. बरोबर आहे ना? बरोबर आहे. आपण उशिरा गेला तर आकाश कोसळत नाही. म्हटलं बरोबर आहे, आकाश कोसळत नाही, खरी गोष्ट आहे. पण माझ्या आयुष्यातले ते 5 मिनटं गेले म्हणजे गेले, ते पुन्हा येणारा नाहीत. ईश्वराच्या चरणाशी बसायची 5 मिनटं माझे हरवले, ती जीवनामध्ये पुन्हा येणार नाही ती. तर कधी पण आपला देव जो आहे इतका म्हणजे काय सांगू त्याला की त्याची तुलना कोणाशी कुठेशी करू शकत नाही तुम्ही. तुम्ही स्वतः ज्या व्यक्तीशी तुमचा संबंध आलेला आहे ती व्यक्ती, तिची महत्त्व काय आहे या गोष्टीची नेहमी जाणीव ठेवा. आणि ज्यावेळेला त्या व्यक्तीचा कुठलाही कार्यक्रम असला आणि तुम्हाला जायचं असलं, दुसरं काय आता नोकरी धंदा असला तर बाबांनी काय म्हटलं नाही की तुमचा नोकरी धंदा सोडून माझ्या कार्यक्रमाचं, असं बाबांनी म्हटलं नाही. परंतु ऑप्शन ठेवू नका, नाही मला काय कुठं जायचं आहे, फिरायचं आहे, मित्र येणार आहे, मित्राला जायचं आहे, कुठला असा ऑप्शन ठेवू नका, असा पर्याय ठेवू नका. तुम्ही बाबांच्याकडे जायचं म्हणजे बाबांच्याकडेच जायचं, हा माझ्या जीवनामधला हा प्रमुख असं सगळ्यांनी मनाशी ठरवा. ती जे वेळ आहे ती वेळ बाबांना दिलेली आहे, त्या वेळेमध्ये कोणाला भागीदार करून घेऊ नका, कारण तो बाबांच्या हक्काचा समय आहे. धरून चला की मी घरी 7 वाजता प्रार्थना करतो, पण 7 वाजता प्रार्थना नको, आज कंटाळा आला, आज झोप आली म्हणजे झोपून जातो, करू नका.
7 वाजता प्रार्थना तुम्ही दिला ना समय, तुम्हाला 7 वाजता नसू असेल ना 8 वाजता द्या, 9 वाजता द्या, पण एकदा दिला तर मात्र तो माघारी घेऊ नका. त्या वेळेला बरोबर तो वेळ बाबांना मिळालाच पाहिजे नाही. ही जीवनामध्ये आपले ठामपणे ज्यावेळेला आपण करू त्यावेळेला बाबांशी आपली जवळीक जी आहे ती हळूहळू हळूहळू वाढत जाते. आणि मेहरबाबांचं प्रेम काय आहे काय सांगू तुम्हाला, खरं नुसती आठवण आली तर सद्गत व्हायला होते. देवाचं काय प्रेमी खरे, साध्या साध्या गोष्टीमध्ये. मी पुण्यामध्ये राहत होतो, माझं जीवन फार म्हणजे कष्टाचं गेलं सगळे. शैक्षणिक जीवनामध्ये मला खूप कष्ट झाले. अक्षरशः स्लम एरिया झाला म्हणतो, झोपडपट्टी एरिया, त्या एरियामध्ये असं घर होतं, त्या घरामध्ये राहत होतो मी. बाबांनी त्या रस्त्याने जाताना कारनी कार थांबवली तिथे. कोणीतरी सांगितलं, मधुतूने सांगितले की प्रताप इथे राहतो. गल्ली होती छोटीशी, घर होतं छोटं. बाबांनी कार थांबवली, ड्रायव्हरला सांगितलं बघतो आहे का म्हणे घरात. मी घरात नव्हतो, पण आईने विचारलं काय काम आहे का, मी सांगू का? ते म्हणे मेहरबाबा बाहेर उभं राहिले, त्यांनी पाठवले म्हणून. देवांचा देव झोपडपट्टी राहणाऱ्या पोरासाठी कार थांबवतो, काय त्याच्या प्रेमाला म्हणायचे. खूप खूप प्रेम केलं बाबांनी. माझी बाबांनी ज्यावेळेला हाऊस विजिट दिल्या होत्या, माझं नुकतं लग्न झालं होतं. घरामध्ये माझी पत्नी, मी आणि धाकटा भाऊ होता. आम्ही तिसऱ्या मजल्यावर राहत होतो. रचनी अनेक ठिकाणी बाबा घरी गेल्या भेटी द्यायचा आणि आम्ही बाबांच्या बरोबर जायचो. बाबा गेल्याच्या आधी आम्ही तिथे उभंच राहायचो, बाबांचं भजनं गायचो आणि बाबांच्या वेळ व्यतीत करायचो. हे आमचा शिरस्ता होता. एक दिवशी एरचनी मला सांगितलं की उद्या बाबा तुझ्या घरी येणार आहे. मी तिसऱ्या मजल्यावर राहत होतो. माझ्या घरामध्ये बाबांना बसायसाठी खुर्ची देखील नव्हती. माझ्या वडिलांच्या वेळचा मोठा पलंग होता, बस तेवढंच एक हे होतं.
आणि बाबाने तर मला आनंद झाला डेफिनेट, निश्चितपणे. पण एरेचने मला विचारलं की तू कुठे राहतो, कितव्या मजल्यावर राहतो? ते म्हणले नाही, मी तिसऱ्या मजल्यावर राहतो. मला एरेच सांगितलं, प्लीज प्रताप, तू समजच आहे, तू एक लक्षात घे, बाबांना वर चढायचा आग्रह करू नको, कारण बाबा चढतील, पण बाबांना नंतर आल्यानंतर खूप त्रास होतो, खूप त्रास होतो बाबांना, तर तू आग्रह करू नको. मी कानाला हात लावून म्हणलं, मी अजिबात हात आग्रह करणार नाही, पण बाबा येणार या गोष्टीचीच मला खूप अप्रूप आहे ते. बाबा आले, आम्ही वाटच पाहतो, दोघं होतो, मिसेस आणि मी, बाहेर वरंड्यावर वाटच बघत होतो. बाबांची कार आली, थांबली तिथे आणि आम्ही धावत पळत खाली आलो. बाबांनी हात केला बाहेर, लाड केला, मला लाड केला, तिचा लाड केला आणि संपूर्ण कॉलनी गोळा झाली तिथे बाबांच्या दर्शनाला. छोटासा दर्शन प्रोग्राम झाला तिथं आणि तिकडनं नंतर बाबा गेले. खूप देवाचं प्रेम होतं. तुम्ही अनुभवा, तुम्ही 5 मिनटं देवासाठी काढा 24 तासातले आणि त्याच्याशी बोला. तुम्ही तुम्हाला त्याच्या प्रेमाचा अनुभव येईल तुम्हाला. मी माझ्या स्वतःच्या अनुभवानं सांगतो की बाबासारखं प्रेम करणार कोणी नाही जगामध्ये. Avatar Meher Baba की जय.